नमस्कार, Rajay's Recipes आपल्या सर्वांचं एकदा स्वागत. मंडळी, घेतलेल्या साहित्यावरनं तुम्हाला लक्षात आलं असेलच आजचा पदार्थ काय आहे ते, झुणका किंवा पिठलं. आता हे झुणका करायच्या खूप वेगवेगळ्या पद्धती आहेत, प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने करतात. माझी पद्धत थोडीशी वेगळी आहे, कशी आहे ते आता मी तुम्हाला दाखवणार आहे. तेल तापवून घेऊन त्याच्यामध्ये मोहरीची फोडणी करायची. आपली पद्धत नेहमीसारखीच, अगदी साधी. मी rice bran rice bran oil वापरतो, त्याला बॉइलिंग पॉईंट थोडासा जास्त असतो, त्यामुळे मोहरी तडतडायला थोडासा वेळ लागतो. पण राईस ब्रान ऑइल हेल्दी असल्यामुळे माझ्या सर्व रेसिपीजमध्ये तेच वापरतो. मोहरी चांगली तडतडलेली आहे, त्या स्टेजला आपण कुटलेलं आलं लसूण घालायचं आणि त्याचबरोबर थोडासा कढीपत्ता. ते जरा दोनच मिनटं जाऊ द्यायची, लगेच कांदा घालायचा आणि कांदा घालून चांगलं परतून घ्यायचं. लसणाचा छान खमंग वास येतोय त्याचा. अत्यंत आवडता प्रकार आहे माझा. ह्या रेसिपीमध्ये सुद्धा कांदा चांगला फ्राय व्हायला लागतो, कच्चटपणा ठेवून चालत नाही, म्हणजे आपली नेहमीची पद्धत. त्यामध्ये आपल्याला लागणारे थोडं मीठ घालायचं आणि कांदा चांगला हाय फ्लेमला परतून घ्यायचा. त्याला थोडासा रिचनेस देण्यासाठी एक चमचा लोणी घालायचं. ही माझी पद्धत आहे. त्यामुळे टेस्टही छान येते, क्रीमी येते. तिखट तर तो करतोच आपण, थोडासा रिचनेस द्यायचा त्याला. लहान कढईत केल्यामुळे त्याला छान असा स्मोकी फ्लेवर येतो. पदार्थ करायला सोपा, पण जरा वेगळ्या पद्धतीने केला तर आपल्याला खायला खूप छान लागतं, नाही का?
कांदा चांगला लाल झालाय. आता यात हळद, तुम्हाला किती तिखट पाहिजे त्या प्रमाणात तिखट, थोडा झणझणीत असेल तर, हवा असेल तर थोडंसं तिखट जास्त. छान रंग आलाय. गॅस जरा बारीक करायचा आणि हे पाण्यामध्ये घोळलेलं डाळीचं पीठ घालायचं. त्यामध्ये थोड्याशा गुठळ्या राहिल्या तरी चालतात, अगदीच थोड्यासं गुठळ्या राहिल्या तर काही प्रश्न नाही. सोपं काम करायचं आणि चांगलं हलवून घ्यायचं. मीठ तर आपण सुरुवातीला घातलंच आहे. एक पटकन होणारा प्रकार. आणि याच्याबरोबर तांदळाची किंवा ज्वारीची भाकरी असेल तर वा क्या बात आहे, एकदम मस्त. त्याला काही लाल रंग येत नाही. एक दोन मिनिटं झाकून त्याला फक्त वाफ आणायची. पिठल्याला छान वाफ आलेली आहे. हे बघा, ते सुटलंय याच्यातनं, कढईमध्ये ते चिकटलेलं नाही आहे अजिबात. आपलं पिठलं तयार आहे. तर त्याच्यावर छान कोथिंबीर, आधी त्याच्यामध्ये पुन्हा एकदा थोडंसं लोणी घालायचं, रिचनेस, आणि छानपैकी कोथिंबीर घालायची. आणि हे मंद आचेवरच करायचं, म्हणजे खाली लागत नाही. आणि पिठलं झाल्या झाल्या ताबडतोब खायला घ्यायचं भाकरीबरोबर, एन्जॉय करायचं. रेसिपी आवडली असेल तुम्हाला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.